कोल्हापुरात आज सकाळपासूनच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांच्या गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. कोल्हापुरातील मानाचा तुकाराम माळी गणपती, तुकाराम माळी तरुण मंडळाच्या गणपतीतला श्रीफळ अर्पण करून या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. मी आता आहे कोल्हापुरातील गंगावेश या ठिकाणी. या ठिकाणचे तुम्ही दृश्य पाहू शकतायत. आजचा भर दुपारचा टाइम वेळ आहे आणि या भर दुपारी ही मिरवणूक आता रंगात आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तुम्ही पाहू शकताय हा गंगावेशचा परिसर आहे आणि या गंगावेशच्या परिसरामध्ये मिरवणुकी ही जी गणेश विसर्जन मिरवणूक आहे ही विसर्जन मिरवणूक भरताना दिसत, दिसत आहे. त्यात महिला देखील आपली या ठिकाणी लेझिम आणि बाप्पाला आनंदमयी वातावरणात निरोप देत आहेत. महिलांचा उत्साह आपण या ठिकाणी पाहू शकताय.
दरवर्षी आमचा हा अ, गणेशोत्सव पारंपरिकच असतो आणि आमच्या दरवर्षी बाल गणेश मूर्त्या अ, लोकांना आवडतील अशा प्रकारच्या असतात आणि बारकी मुले याला अट्रॅक्शन भरपूर होतात, त्यामुळं अ, गणपतीसाठी अ, दर्शनाला गर्दी भरपूर होते.
पत्रकार समाज संस्था आम्ही पारंपरिक पद्धतीने विसर्जन करत आहोत बाप्पाचे. GanpatiBappaMorya, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, पुढच्या वर्षी.
विश्वासी नामदेव भावे ओवाळीती.
मित्रमंडळ ग्रुप दक्षिणपुरी यांच्या त्यांचा मानाचा फेटा आणि श्रीफळ स्वीकारायचा.
आणि अर्थात के एम टीच्या गणपतीचं देखील आता विसर्जन होत आहे आणि के एम टीनं अनोखा संदेश आपल्या बसमध्ये दिलाय, तो म्हणजे के एम टीचा प्रवास सुरक्षित प्रवास, झाडे लावा झाडे जगवा हा संदेश के एम टीच्या या गणरायाच्या माध्यमातून, के एम टीच्या देखाव्याच्या माध्यमातून देण्यात येत आहे. आणि हे सब या बिंदू चौकातील मंडळाचा देखील हा गणरायाचं विसर्जनसाठी जात असल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळते. पाहू शकताय तुम्ही. आणि या चिमुकल्यांचा जल्लोष देखील आपण इथं पाहतोय. विसर्जनासाठी हा बाप्पा विसर्जनासाठी मार्गस्थ झाल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतोय आणि चिमुकल्यांचा हा जल्लोष आपल्याला इथं पाहायला मिळतोय.
आम्हाला खूप दुःख होत आहे. वाटतंय, वाटतंय, खूप वाटतंय. हा? नुसतं प्रसाद खाल्ला, मज्जा केली, एवढंच. गेम्स खेळलो, बाप्पांसोबत लई मज्जा केली.
खूप वाईट वाटायला लागलंय. ऍक्च्युली विसर्जन नको असं वाटतंय. सोसायटीमध्ये सगळे एकत्र येतात आणि कुटुंब पण एकत्र येतात, त्यामुळे बाप्पांना खूप खूप धन्यवाद यासाठी.
कोल्हापूरसाठी नेमकं काय मागायला?
कोल्हापूरचं गणपती म्हटलं तर रोडवरचे खड्डे कमी होते. दुःख वाटत आहे कारण की सात दहा दिवस
मजा केली केली, पण आता जरासं सगळ्यांना चांगलं वाटलं, सुट्टी मिळावं एवढीच इच्छा आहे आणि सगळ्यात असेच उत्सव साजरे करतोय कोल्हापूरवाले एवढीच इच्छा आहे.
तर डॉल्बीवर कुठेतरी बंदी आणावी, डॉल्बीमुळे होणारा विपक्ष थांबवावा, डॉल्बी थांबवा, समाजाला जागवा आणि आवाजही आकर्षित हाच खरा शिवजयंती मार्ग आज चिमुकल्यांनी देखावा या मंडळाच्या माध्यमातून रामानंद महाराज अवधूत मंदिर भक्त ट्रस्टच्या माध्यमातून हे प्रबोधन समाज प्रबोधन करण्यात येत आहे.
मला सांगायचं आहे की डॉल्बी वाजवल्याने प्रदूषण होतो, आपण डॉल्बी वाजवायला नको पाहिजे.
आपल्या ह्या मिरवणुकीत डॉल्बीपेक्षा पारंपरिक वेशभूषेने केलेले चांगले असते, त्यामुळे डॉल्बी असं नकार द्यावा आणि पारंपरिक गोष्टीने आपण पुढं प्रयत्न करून जावं. पूर्ण पद्धतीने लगेच बंद होणार नाही, पण हे कमी करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. सुरुवात आमच्यापासून होईल, पण नक्कीच हळूहळू याचे
छत्रपती महाराजांना शोभेल ही जयंती आपण अशी करावी असं मला वाटतं. डॉल्बी वगैरे नको, त्याने प्रदूषण होतं, आपले कान वगैरे बाद होऊ शकतात, यामुळे आपण पारंपरिक शिवजयंती करणं गरजेचं आहे.
त्या डॉल्बीमुळे पारंपरिक खेळ चालल्यामुळे त्या डॉल्बी मुक्त व्हावे व्हावे अशी नम्र विनंती. यामुळे डॉल्बी मुक्त व्हावे आणि या पारंपरिक खेळमुळे सरस स्वागत व्हावे.
बघितलं नक्कीच या मंडळाच्या माध्यमातून रामानंद महाराज अवधूत भक्त मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून कुठेतरी डॉल्बीविषयी सामाजिक प्रबोधन करण्यात येत आहे आणि हा देखावा त्यांनी या मिरवणुकीमध्ये सादर केलेला आहे. तर यावर नक्कीच आपण देखील कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे.
तर आपण बघत होतो की गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूरच्या नांदणी मठातील माधुरी हत्तीन ही वनतारामध्ये मे मेडिकल कारणास्तव घेऊन गेलेत आणि त्यानंतर कोल्हापुरातून एकच चळवळ उभी राहिली आणि या माधुरी हत्तींचा देखावा देखील माधुरीला परत आणावे कोल्हापुरात अशा आशयाचा देखावा देखील या माध्यमातून उभारण्यात आलेला आहे आणि हा देखावा गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये आल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
झुंजार तरुण मंडळाच्या माध्यमातून आपण दरवर्षी सामाजिक विधायक प्रश्न जनतेसमोर मांडत असतो. या वर्षीचा कोल्हापूर जिल्ह्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न की नांदणीमधील मठातील हत्ती माधुरी हत्ती हा वनताराच्यामध्ये ठेवण्यात आला होता. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातून प्रचंड भावना उमटल्या की आमच्या हत्तीला परत द्यावं, यासाठी कोर्टात आता याचिकाही दाखल केलेली आहे. तसंच आता निर्णय झालेला आहे, शासनाने निर्णय केलेला आहे की वंतारामधून माधुरी हत्तीची सुटका करावी. आपण आता देखावा असा सादर केला होता की स्वतः गणपती बाप्पाच माधुरी हत्तीला वंतारामधून कोल्हापुरात घेऊन येत आहेत.
माधुरी हत्ती आमचा परत आलाच पाहिजे.
शनिवारपेठेतून रणझुंजार मित्र मंडळाने असा देखाव सादर केला आहे की तो स्वतः गणपतीच आपल्या माधुरी हत्तीला कोल्हापुरात परत आणणार आहे. इतका त्यांनी कळकळीने की नाही सगळ्यांनी सांगितलेलं आहे की माधुरी परत आलीच पाहिजे.
तर गर्दीतून वाट काढत काढत आपण पोहोचलोय इराणी खण परिसरामध्ये, ज्या ठिकाणी मोठमोठ्या मूर्त्यांचं विसर्जन होत आहे आणि या ठिकाणी आपण या इराणी खण परिसरामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही इराणी खण परिसरातील दृश्य पाहू शकताय. महापालिकेच्या माध्यमातून इथे चार क्रेन्स, त्याच त्याचबरोबर तराफे दोन खणी, या दोन खणींमध्ये या मोठ्या गण गणेश मूर्त्यांचं विसर्जन करण्यात येत आहे. या ठिकाणचे दृश्य तुम्ही पाहू शकताय.
सर्व गणेश भक्तांना विनंती आहे, आता बेंच लगेच जे उभे आहेत त्यांनी पाठीमागे यावं. कोल्हापुरातील गोर संस्कार तरुण मंडळाच्या श्रींचं या ठिकाणी विसर्जन होत आहे. गणपती बाप्पा मंगल मार्गावर अनावश्यक विनाकारण एकही वाहन थांबणार नाही. विसर्जन परिसर अतिशय अरुंद आहे, कोणतीही दुर्घटना होणार नाही याची गणेश भक्तांनी या ठिकाणी दक्षता घ्यावी. अवजड वाहने मार्गस्थ होत आहेत, करायचं आहे, त्यांच्यामुळे संस्कृती विसर्जन मिरवणूक थांबलेली आहे. काम आहे की शाखा मार्गदर्शन करायचे, ते कर्मचारी, महापालिका कर्मचारी, पोलीस प्रशासन मिरवणुकीचा मार्ग त्या ठिकाणी ठरवलेला आहे. साऊंड बंद करायचा आहे, साऊंड बंद करायचा आहे.
आणि मात्र एकंदरीत दिवसभरातली ही दृश्य जरी असली तरी संध्याकाळी मात्र कोल्हापुरातील विसर्जन मिरवणुकीचं चित्र वेगळं असणार आहे. आज सकाळी पारंपरिक वाद्याच्या गजरात ही मिरवणूक सादर झाली, मात्र संध्याकाळी डीजेचा दणदणाट आणि आकर्षक रोषणाई, लेझर लाईट शो आणि तरुणाईचा धिंगाणा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर भेटूया संध्याकाळी दुसऱ्या सत्रामध्ये.